पाहिली का? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हे बघा, मी घरी सध्या आणि आज सर्वांना नाही का, आज राज्याभिषेक दिन आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. तर आज राज्याभिषेक दिन आहे. सर्वांना पहिल्यांदा राज्याभिषेक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि रायगड किल्ल्यावरती जायचं होतं मला काल, म्हणजे काल जर गेलो असतो तर आज मस्त व्हिडिओ झाला असता, तिथे स्टे केला असता मस्त. पण आज जाणं नाही झालं. आज जरी गेलो तरी जायला उशीर होईल, 4-5 वाजत येईल. त्याच्यामुळे मी आज जायचं कॅन्सल केलं, नाही तर आज सकाळ सकाळीच निघणार होतो मी. तर बघूत काय होतं काय नाही. तसं पण माझं काय फिक्स नसतं, वाटून निघलं तर चाललो नाही का. तर सकाळ झाली आहे, बघू शकता 9 वाजलेली इथं. आणि आज जे ना, आज कुठेतरी जाण्याचा प्लॅन आहे, बघू. कंटेंट इम्पॉर्टंट आहे यूट्यूबचा, तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्लॅन असतो माझा. असं बघा, हे कशा झाड आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कढीपत्ता घेऊ तुम्हाला एक दाखवतो मित्रांनो, आमच्या दारासमोर, माझ्या दारासमोर एक झाड लावलं तुम्ही, हे बघू शकता. तर हे जे झाड आहे ना, हे मोगऱ्याचं झाड आहे. इथून जरी किती लांबून जरी गेलं ना, या झाडाचा वास नाही का लांब लांबून येतो. तर हे मोगऱ्याचं झाड आहे, असला मस्त वास येतो मित्रांनो. मी याचे फुलं तोडीत नाही बरं का, पण नुसता वास घेतो, कारण तोडण्यात काय मजा नाही, कारण तोडले का परत खराब होते. हे बघू शकता, एवढं लांब झाड आहे. हे बघा, जायला यायला इकून वाटे, ती वाटे माझ्या घराच्या समोरची. पण हे जे ना, हे झाड ते तिकडे टाकतं, ते तिथं आहे, पण त्याचा वास जे आहे ना सगळीकडे येतो, म्हणजे एवढं पॉवर आहे. आणि हे बघा, हे एक झाड आहे माझ्या घरासमोर, आंबा आहे. तर इथे एक आंबा होता पहिला, तर तो लई म्हणजे तो तुटला बरं का, पण तो जर असता का आता तो उंच असता, खूप मोठा होता, ते तुटला, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आला, नाही तर तो लई मोठा झाला असता आतापर्यंत नाही का. हे बघू शकता, ही लिंबुनी आहे. त्याच्यानंतर हा चाप आहे, तो मोगरा आहे. म्हणजे दारामध्ये घराच्या समोर जे ना भरपूर सारे झाड आहेत, तसा विषय नाही का. आणि गावाकडे जे ना, गावाकडे मित्रांनो कंटेंट सापडत नसल्यामुळं मला जे ना कंटेंट न सापडल्यामुळे मला बाहेर इकडे तिकडे जावंच लागतं. तर एका भाऊची कमेंट आली होती काल माझ्या व्हिडिओ, आपल्या व्हिडिओला, की काल परवा दिवसाचा व्हिडिओ मुंबईमध्ये दाखवला आणि डायरेक्टच घरी, म्हणजे मधला ब्लॉग दाखवला नाही. कारण मी मधला ब्लॉग दाखवू नाही शकलो, कारण मुंबईहून निघलो आणि डायरेक्ट गाडीमध्ये झोपलो, तसाच डायरेक्ट उतरलो आपल्या घरी गावाकडं नाही का. तर त्याच्यामुळं काय व्हिडिओ तरी काय करणार आहे असा विषय ना. तुम्हाला तर माहिती आहे, 400 किलोमीटर आहे माझ्या घरापासून मुंबई. तर मुंबईला जायला मला कमीत कमी एक 4-5 तास तरी लागत येतच नाही का, असं आहे. त्याच्यामुळे काय दाखवणार आहे असं आहे. तर मित्रांनो, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सर्वांना राज्याभिषेक दिनाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कमेंट बॉक्समध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव कमेंट तरी टाका आणि सबस्क्राईब करा नसेल केलं तर. बघूत काय होतं काय नाही आज मस्तपैकी नाही का.
नमस्कार मित्रांनो, डायरेक्ट अहिल्यानगरमध्ये आलो, व्हिडिओ चालू केलाय. 4 वाजले आता आणि भाकर आणली होती घरून, मस्तपैकी भाकर खातोय. आणि इथं रूमवर आलतो हनुमानच्या मित्राच्या, माझा भाऊ आहे हनुमान, ते तुम्हाला माहिती आहे, जसं मागच्या नेक्स्ट तुम्ही लास्ट टाईम व्हिडिओमध्ये पाहिला असेल. आणि इथं आपल्याला करायचं आहे एक प्रँक शूट, पब्लिक प्रँकमध्ये व्हिडिओ शूट करायचा आपल्याला मस्त एक. तर बघू त्याला काय रिस्पॉन्स येतो तुमचा. तर एका भाईने कमेंट मारलेली खतरनाक की पब्लिकमध्ये जाऊन डान्स करून दाख. <laughs> तर आपण चॅलेंज ॲक्सेप्ट करतोय, तर तसेच चॅलेंज मस्तपैकी आम्हाला देत जा, जेणेकरून मी जे आहे ना मस्तपैकी चॅलेंज ॲक्सेप्ट करून व्हिडिओ बनत जाईल. तर मित्रांनो थोड्याच वेळाने मी जाणार आहे आणि बघू चांगला स्पॉट कुठे आहे काय नाही, नाही का. तर बघू मस्त तुमचा रिस्पॉन्स कसा येतो त्याला. जर चांगला रिस्पॉन्स जर आला तर आपण तो कंटेंट यूज करणार इथून पुढं. आणि मस्त कॉमेडी कंटेंट तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न. डेअरिंग लागते भाऊ आतमध्ये जायचं म्हटलं का, एवढा पब्लिक समोर काम करणं सोपं नाही. <laughs> पब्लिक असताना वरून त्यांच्यासोबत नाचणं, त्यांच्या समोर नाचणं, येरेचाळे करणं, <laughs> तुम्हाला तर माहिती तुमचा भाऊ काही पण करू शकतो. त्यासाठी आपण काहीतरी चॅलेंज थोडंसं नवीन काहीतरी प्रयोग करून बघणार आहे चांगला. चला बघू काय होतं, एकदा जेवण करून घेतो मस्तपैकी. मित्रांनो मस्तपैकी इथं आलो होतो. हे बघू शकता नगरचा एक स्पॉट असा आहे जिथं इथं एवढी मोकार गर्दी असती, पण माझ्या डोक्यात होतं काहीतरी शूट करा चांगला पब्लिक प्रँक म्हणावं असं तशी ते डेअरिंग लावून राहिलो थोडी, बघू काय होतं काय नाही. कारण तुम्ही बघू शकता इथं एवढा पब्लिक म्हणजे पूर्ण पब्लिक स्पॉट आहे इथं, भरपूर गर्दी असती आणि गर्दीमध्ये काहीतरी येडेचाळी करण्याला मजा वेगळी आहे. तर कोणी पण नाही करू शकत ते, दम लागत पडला माझ्यासारखा रताळ्यावर सोपं खेळी काय. तर बघूत काय होतं काय नाही. तो आमचा हनुमान विचार करू राहिला की काय करावं काय नाही. त्याला मी म्हणलं पब्लिकमध्ये प्रँक करायचा आहे, तर तो <laughs> हँग झालाय. तो म्हणतो मी कॅमेरा पकडू का जा, <laughs> कॅमेरा पकडू मला अन्न येणे. काय म्हणतो अन्न पकडू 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 काहीतरी करू. आता गटाची डेअरिंग लागली म्हणजे बरं आहे. मित्रांनो मला काय करायचं माहिती का, मला करायचं प्रँक, ते पण पब्लिकमध्ये बरं का. आता बघू काय होतं काय नाही. करायचं आहे प्लॅन, आपल्या प्रँक करायचा आहे. एक जणाची कमेंट आली मला, कमेंटला आपल्याला कंप्लीट करायचं आहे, टार्गेट कंप्लीट करायचं. एक जणाची मला कमेंट आली, सकाळी सांगितलं तुम्हाला की तू पब्लिकमध्ये जाऊन नाच. <laughs> आता म्हणलं आता बघू बघू कंप्लीट होतं का नाही. तसे कंप्लीट ही जर टास्क माझं कंप्लीट झालं का तर तुम्ही नेक्स्ट टास्क नाही का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हां
ते प्रॉपर करावं लागेल. कारण तू कर, तू मी काढतो बरोबर, पण मग उद्या सकाळी काढू.
हाय वड्डा. तर मित्रांनो, आमचं डिस्कशन झालंय आणि आमचा वड्डा म्हणजे हनुमान गरकळ म्हणतोय उद्या काढू, उद्या काढू. आज कम ना करा, कारण सांग त्यांना पडतो.
सकाळी काढू मित्रांनो.
आता ते बघ, ते मला विचारते सगळे की काय कम नाही काढला आज.
आता मित्रांनो काय आहे माहिती, ड्युटीवर आहे. आता कॅमेरा घेऊन जायचं म्हणलं थोडं. <laughs> काय उद्या सकाळी निवांत आहे, मग मोकळा आहे.
कुछ भी कारण बता रे भाई. आता याला ड्युटी बरं, सध्या ड्युटीला येऊ. म्हणजे मागं बघा वेलनेसमध्ये आहे. पण विषय काय माहिती का, म्हणलं आता थोडासा टाइम बघू इकडे तिकडे, पण आता ते प्रॉपर शूट करायचं म्हणलं काय जरा वेळ द्यावा लागतो.
वेळ द्यावा लागेल.
आणि आता झाला अंधार, म्हणजे अंधार नाही झाला तसं पब्लिक भरपूर आहे. पण हे जो रोड आहे ना मित्रांनो, या रोडला सारखे गाड्या वाजत बघ, तर उभा राहायला सुद्धा जागा नाही बघ.
काय
इथं सुद्धा जागा नाही बघ, पहिले काय त्याला जे आहे ना प्रॉपर टाइम पाहिजे, त्यासाठी उद्या सकाळी जे आहे ना मस्त पैकी शूट करू. तर आजचा ब्लॉग इन नाही करीत मी, अजून काही दाखवतो तुम्हाला. आणि उद्या जे आहे ना खतरनाक शूट होणार आहे, असं शूट करणार उद्या ते तू म्हणले पाहिजे. आणि ती ज्यांनी कमेंट केली का तिची ती कमेंट काय केली माहिती का, कमेंट काय केली आहे, पब्लिकमध्ये जाऊन डान्स कर. आता तर पब्लिकमध्ये जाऊन डान्स करणार आहे डेअरिंग दाखवून. जर मी ते टास्क कंप्लीट केला मा पब्लिकमध्ये जाऊन डान्स करण्याचा, तर मला नेक्स्ट टास्क तुम्ही नक्की द्या. मी टास्क तुम्ही जे टास्क द्या का मला तो टास्क मी कंप्लीट करीन. तुम्हाला वाटलं पाहिजे यायला रोहित शर्मा काही पण करू शकतो. रोहित शर्माने मॅच ह्यावेळेस जिंकली नाही मान्य आहे, पण रोहित शर्मा तुम्हाला माहिती काही पण करू शकतो. येड्या चाळीला माहेरी. तर बघा आता इथं थांबलोय, बघू काय होतं काय नाही. आज तर शूट होणार नाही मात्र मला माहिती आहे, करायचा होता आजच करायचा होता शूट बरं का, पण जाऊन द्या आता उद्या सकाळी करू, काय अडचण नाही. मित्रांनो पावसाचं वातावरण झालं आहे, बघू शकता पूर्ण पाऊस येणार आहे. असं वाटतंय बरं का पाऊस येणार आहे, पण अजून काही कळा नाही पाऊस येतो का नाही काय माहिती. हां कुठं पाऊस वातावरण नाही, खोटं खोटं बोललो काय मी?
ते चंद्र दिसतो.
अरे डोंगर दिसतोय पण मग इथं आहे ना कुठं हे मेडिकल चंद्र कुठे आहे?
चंद्र चंद्र चंद्र.
हा ते काय तिकडे चंद्र दिसतोय. पण मित्रांनो हे बघू शकता तुम्ही कसं झालं बघ असं, म्हणजे एवढ्या जिथं आम्ही उभा आहेत ना, जिथं आम्ही उभा आहेत का, जिथं आम्ही उभा आहेत का तिथं असं थोडंसं सावली पडल्यासारखं झालं बघ.
हे वरची वेलनेस सावली सावली पडती.
मेरा मेरा मजाक उडाता है काळू, मेरा मजाक ठीक आहे. पहिलीच आमचा आज माझा मूड ऑफ झालेला आहे. आज मला शूट करायचा होता पण झाला कुठं झाला आज.
उद्या काय चांगला आहे, उद्या खतरनाक. उद्या बघा फक्त तुम्ही. उद्या शूट करायला हनुमानगड नाचायला Vaijinath bade. मी नाचायला थोडंफार
लय आणते मला पण
पडलं.
बघूत काय होतं काय नाही. हो आता वाजले तर 6:30 पूर्ण टाइम झालेला आहे. बघू शकता आपण वातावरण बघ कसलं खतरनाक झालंय बघा फक्त. हे अहिल्यानगरचं वातावरण आहे मित्रांनो सध्याचं लाईव्ह तुम्हाला दाखवू शकतो मी. आणि हे बघू शकता सूर्य मावळून गेला आणि खाली बघा गर्दी बघा फक्त बघा बघा ही गर्दी पाहिली गर्दी, एवढी गर्दी असते का काय, एवढी मोठी गर्दी असते काय कुठं पाहिली का?
मित्रांनो, आपल्याला शूट करायचा होता आज बरं का, पण काही कारणामुळे शूट नाही करता आला. तर उद्या आपण मस्तपैकी प्रँक शूट करूयात. तर मला एका जणाच्या भावाची कमेंट आली होती, ती कमेंट तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. ही ती कमेंट आहे. तर त्याने मारली होती, काय माहिती का, तो म्हणला होता की तू जर म्हणजे काय पब्लिकमध्ये जर डान्स करून जर डान्स केला तर तुला हे करीन, असं काहीतरी म्हणला तो, पब्लिकमध्ये डान्स कर भावा असं तसं. तर ते कंप्लीट करायचं आपल्याला. आणि इथून पुढे आपल्याला अशी येडेचाळे करायचे आहेत जे तुम्हाला आवडते तसे, नाही का. हे बघू शकता, इथे एक गाडी होती छोटी लहान लेकराची, ती गाडी खेळतोय मी. तसं मी पण कुठं लय मोठा आहे, लहानच आहे ना. तर ठीक आहे मित्रांनो, मस्तपैकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अहिल्यानगरचं वातावरण कसं.